नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Direction Academy च्या saral seva प्लॅटफॉर्मवर आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण इथे पुरवठा निरीक्षक दोन हजार पंचवीसची जी जाहिरात आहे का त्याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यामध्ये मग आपल्याला जी जाहिरात आपल्याला प्राप्त होणार आहे लवकरच त्याबद्दल आपण बोलू. त्यानंतर रिक्त जागा कशा असतील त्या संदर्भात आपण बोलूया. त्यानंतर त्याचा अभ्यासक्रम काय असेल तो आपण इथे सविस्तर चर्चा करूया. आणि त्याचबरोबर त्याचे पात्रता निकष काय आहे की आपण त्या पेपर देण्यास पात्र आहोत की नाही आहोत किंवा काही क्वालिफिकेशन आपल्यामध्ये कमी आहेत तर ते आपण लवकरच त्याबद्दल जर प्राप्त करून घेऊ शकत असेल तर ते आपण लवकर करून घेऊया. त्यानंतर त्याचे वेतन श्रेणीबद्दल आपण बोलूया. आणि त्यानंतर त्याची बढती जी आहे सगळ्यात इम्पॉर्टंट सेक्शन आहे यातला की तो काय आहे त्याबद्दल आपण इथे जाणून घेणार आहोत. तर चला मग आपण पुरवठा निरीक्षक हे जे पद आहे त्याबद्दल जे गट क मार्फत भरलं जात आहे सरळ सेवेमार्फत, तर त्याबद्दल पण आपण आता दोन गोष्टी आहेत की T C S I B P S pattern जो आहे त्यामार्फत आणि एक गट आहे की एम पी एस सी मार्फत जे आपलं चालू आहे चर्चा की सर्व सरळ सेवेचे पद जे आहे ते एम पी एस सी मार्फत भरले जातील. तर मागची जी झालेली आहे का saral seva पुरवठा निरीक्षकची ती T C S I B P एसने घेतलेली आहे आपल्याला. आणि आता टी सी एस घेणार की एम पी एस सी घेणार या वादामध्ये पडण्यापेक्षा कोणीही परीक्षा घेतली तरीही आपल्याला काय त्याच्या रिक्त जागा काय असतील, त्याचा अभ्यासक्रम काय असेल हे जाणून घेणं गरजेचं आहे. तर ते आपण इथे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर त्यामध्ये बघा की पात्रता निकष काय आहे त्याचे, कारण की जाहिरात आपल्याला लवकरच त्याची प्राप्त होणार आहे आणि आपण एकवीस जुलै दोन हजार पंचवीस मध्ये जो माहितीचा अधिकार टाकलेला आर टी आय त्यानुसार त्याच्या जवळपास आपल्याला दीडशे जागा दीडशे प्लस जागा रिक्त असल्याची माहिती आपल्याला तिथे मिळते. तर त्यामुळे जेव्हा प्रत्यक्ष जाहिरात येईल त्यामध्ये ह्या दीडशे मध्ये मध्ये अजून काही ॲड ऑन होऊन किमान आपण दोनशे ते अडीचशे जागा अपेक्षित धरू शकतोय. कारण की या अगोदर पुरवठा निरीक्षक म्हणून एक सेपरेट अधिकारी फार कमी प्रमाणात निवडला जात होता. महसूल विभागाचेच कर्मचारी पुरवठा निरीक्षक म्हणून वापरताना दिसत होते आपल्याला. तर त्यावेळी जेव्हा पहिल्यांदा आपल्याला व्यवस्थित होताना दिसतंय तर त्यामुळे नक्कीच आपण आशा करू की ह्या दीडशेचा आकडा दोनशे ते अडीचशे पर्यंत जाऊ शकतोय. तर त्यामध्ये पहिली पात्रता आपली वयाची आहे. बघा की वय वर्ष आपलं किती असावं, एकवीस ते अडोतीस आपलं हे वय असणं इथे अपेक्षित आहे. त्यामध्ये इथे ब्रॅकेटमध्ये आपण दिलंय बघा प्लस फाईव्ह आणि प्लस टू. जर तुम्ही कॅटेगरीमध्ये बिलॉंग करत असाल तर कोणत्या मग इथे आपल्याला या अडतीस मध्ये आपल्याला पाच ऍड करायचे म्हटल्यावर तुमचं वय त्रेचाळ पर्यंत तुम्ही परीक्षा देऊ शकता. मग त्यामध्ये एस सी असेल, एस टी असेल, ओ बी सी असेल, ई डब्ल्यू एस असेल, व्ही जे एन टी असेल, एन टी असेल, ह्या ज्या कॅटेगरीज आहेत त्यांना पाच वर्षांचं एज रिलॅक्सेशन इथे आपल्याला मिळतं. म्हणजे वय भरपूर आहे आपल्याला हे पेपर देण्यासाठी. तेच जर तुम्ही प्रकल्पग्रस्त, अंशकालीन असाल, धरणामध्ये तुमची जमीन वगैरे काही गेलेली असं काय असेल तर अजून प्लस दोन म्हटल्यावर पंचेचाळीस वय वर्षापर्यंत तुम्ही हा पेपर देऊ शकत आहात. म्हटल्यावर इथे आपल्याला किमान वयाची पात्रता फक्त एकवीस पूर्ण करायची आहे आणि त्यानंतर आपण पंचेचाळीसाव्या वर्षापर्यंत आपण या पदासाठी पात्र आहोत, पेपर द्यायला पात्र आहोत.
त्यानंतर शैक्षणिक पात्रतामध्ये बघूया आपण की तुम्हाला किमान पदवी होणं अपेक्षित आहे आणि M S C I T हे जे प्रारंभिक कम्प्युटर नॉलेजचा जो कोर्स आहे तो तुमचा झालेला असणं अपेक्षित आहे. आता तुम्ही M S C I T जे आहे का सर्वच सरळ सेवांमध्ये आपल्याला कंपल्सरी होताना दिसतंय बघा. एम एस सी आय टीचं जे काय पद आहे, काही सरळ सेवांमध्ये तुम्ही जॉईन करताय त्याच्यासोबतच तुम्हाला ते असणं अपेक्षित आहे जॉईनिंगच्या वेळीच. काही सरळ सेवांमध्ये तुम्हाला सहा महिन्यांचा वेळ दिला जातो की तुम्ही जॉईनिंगच्या सहा महिन्याच्या आत, काही ठिकाणी एक वर्षाचा वेळ दिला जातो कालावधी, त्याच्या आत तुम्ही ही पात्रता कंप्लीट करणं गरजेची आहे. मात्र इथे आपल्याला M S C I T जे आहे का अगोदरच आपल्याकडे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे की जॉईनिंग नंतर तुम्ही सहा महिन्यात पात्रता घेताय, वर्षभरात घेताय असं नाही आहे. इथे आपल्याला ते असणंच गरजेचं आहे की आपण जॉईनिंगच्या वेळेस M S C I T computer साक्षर असणं गरजेचं आहे. आणि आपली किमान पदवी ही शैक्षणिक अट आहे. मग तुम्ही कोणत्याही शाखेच्या पदवीधर असाल तर तुम्ही फॉर्म भरायला पात्र असाल आणि तुम्ही परीक्षा देऊ शकता. मग तुम्ही आर्ट, सायन्स, कॉमर्स, इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, कोणत्याही शाखेची पदवी इथे तुम्ही घेऊ शकता. पण त्यामध्ये एक आहे की प्राधान्य काय, अन्न तंत्रज्ञान आणि अन्न विज्ञान. आपण जर फूड टेक्नॉलॉजीमध्ये जर तुमची डिग्री झाली असेल तर तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल, पण ते प्राधान्य केव्हा, समान गुणाच्या वेळी. म्हणजे आता समजा आपला दोनशे मार्कांचा पेपर आहे, करेक्ट, आपला दोनशे मार्कांचा पेपर आहे. इथे ओपन कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो दोनशे पैकी दीडशे वर लागलाय समजा, किंवा एकशे पंचावन्न वर लागलाय. आता अशा वेळी दोन कॅटेगरीचे, दोन कोणत्याही कॅटेगरीचे कॅन्डिडेट, ओपन कॅटेगरीचे दोन कॅन्डिडेट आहे, एक कोणत्याही शाखेची इतर शाखेची पदवी असलेला आणि एक फूड टेक्नॉलॉजीमध्ये पदवीधर असलेला व्यक्ती आहे आणि समान गुण झाले, दोघांचे दोनशे पंचावन्न आलेत गुण. तर मग त्यावेळी ज्यांना फूड टेक्नॉलॉजीमध्ये डिग्री केलेला असेल त्याला प्राधान्य दिले जाईल, केव्हा, समान गुणाच्या वेळी, अन्यथा नाही. जर तुम्ही जनरल कॅटेगरीमध्ये असाल आणि तुम्हाला एकशे पंचावन्नचे ऐवजी एकशे छप्पन आहे तर तुम्हाला प्राधान्य तिथे दिलं जाईल. समान गुणाच्या वेळीच आपल्याला फूड टेक्नॉलॉजीमध्ये पदवी केलेल्या व्यक्तीला प्राधान्य इथे मिळणार आहे. हा एक छोटासा बदल इथे लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि एज रिलॅक्सेशन आपल्याला त्रेचाळ पंचेचाळ पर्यंत मिळते, म्हटलं वयाची मर्यादा आपल्याला इथे नाही आणि कोणत्याही शाखेचा पदवीधर आपण ह्या पदावर पदवी पेपर देऊ शकतो. आता अभ्यासक्रम इथे जाणून घेणं गरजेचं आहे. सर्व सरळ सेवांचा जो कॉमन अभ्यासक्रम आहे तोच अभ्यासक्रम इथे आपल्याला मिळतो. त्यामध्ये बघा पहिला आहे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ता. सर्वांचे पंचवीस पंचवीस प्रश्न म्हणजे टोटल किती झालेत आपले शंभर प्रश्न, आणि आपल्याला प्रत्येक प्रश्नाला किती दोन गुण मिळत आहेत म्हटल्यावर आपला पेपर किती दोनशे मार्कांचा झाला आणि त्या दोनशे पैकी आपल्याला कट ऑफ मिळेल. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची की इथे नकारात्मक जे आहे का गुणात्मक, निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम जी आहे का ती नाही आहे आपल्याला. हा इथं सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज आहे की आपण पूर्ण शंभर जरी प्रश्न सोडवले तरी आपल्याला निगेटिव्ह मार्किंगमध्ये आपले प्रश्न मार्क जाणार नाही, आपल्याला मिळालेले मार्क जाणार नाही. आपण जेवढी मार्क घेऊ तेवढे आपल्याला मार्क मिळतील. हा इथे छोटा बदल लक्षात घेणं गरजेचा आहे. तर त्यामध्ये आपण डिटेलमध्ये थोडक्यात चर्चा करूया यावर की आपल्याला अभ्यासक्रमामध्ये काय काय अभ्यासायचं आहे. त्यामध्ये त्यामध्ये पहिलं आहे बघा मराठीमध्ये, करेक्ट. आता मराठी ग्रामरमध्ये आपल्याला व्याकरणाचे मग जे काय बेसिक नियम आहेत, व्याकरण नियम, मग त्यामध्ये बऱ्याच वेळा संधी असतात, त्याच्यानंतर समास वगैरे असतात, त्यानंतर म्हणी वाक्प्रचार वगैरे असतात बघा, शुद्ध अशुद्ध शब्द असतात किंवा शब्दसंग्रहाचा जो असतो बघा की चार पाच वाक्य याला पर्यायी शब्द काय, समानार्थी शब्द काय, विरुद्धार्थी शब्द काय, हा शब्दसंग्रहाच्या सेक्शनमध्ये येणार. म्हणजे मराठी ग्रामरमध्ये आपल्याला ग्रा व्याकरणाचे जे बेसिक नियम आहे, नाम सर्वनाम हे जे आहेत ते तर अभ्यासाचे आहेतच, पण त्याचबरोबर आपल्याला भर काय म्हणी, वाक्प्रचार, शुद्ध अशुद्ध शब्द व्यवस्थित लिहिणे, वाक्यांचे प्रकार कसे आहेत, मग ते समानार्थी विधानार्थी वाक्य आहे, प्रश्नार्थी वाक्य आहे का, हे आपल्याला बेसिक माहीत असणं गरजेचं आहे. आणि शब्दसंग्रहावर भर देणे इथे फार गरजेचे आहे. त्यानंतर आपण इंग्लिश ग्रामरमध्ये आणि हे असे पंचवीस प्रश्न आपल्याला मिळतो आणि प्रत्येक प्रश्न आपल्याला दोन मार्काला मिळतो. म्हणजे प्रत्येक सेक्शनवर आपण जर काम केलं इथं तर आपण मराठी ग्रामरमध्ये सहज आपण किमान पंचवीस पैकी वीस बावीस प्रश्न तरी बरोबर आणू शकतो. तसंच इंग्लिश ग्रामरमध्ये पण आपल्याला फ्रेजेस मिळतात, बेसिक रूल्स जे आहेत ग्रामरचे, क्वेश्चन टॅगचे की सेंटेन्स मेकिंगचे जे बेसिक रूल आहेत, त्याच्यानंतर मग तुम्ही फ्रेजेस बघू शकताय, तुम्ही त्याच्यामध्ये जे विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, वन थर्ड पॅसेजबद्दल पॅसेज दिलेला आहे, पॅसेजवर आधारित जे वन थर्ड करायचं आहे किंवा पॅसेजवर आधारित जे काही पाच प्रश्न असतात, या अशा स्वरूपाचे इंग्लिश ग्रामरवर नाऊन, प्रोनाऊन वगैरे हे सगळ्या गोष्टींवर पंचवीस प्रश्न आपल्याला दिसतात आणि ते पण आपल्याला बिना निगेटिव्ह मार्किंगचे आहेत. हा आपला ॲडव्हान्टेज आहे, त्यामुळे आपण प्रत्येक प्रश्न इथे अटेम्प्ट करणं गरजेचं आहे. त्यानंतर सामान्य ज्ञान, इथे मात्र आपल्याला सिलेबस व्यवस्थित बघणं गरजेचं आहे. आता सामान्य ज्ञानमध्ये सगळ्यात पहिला जर सेक्शन जर कोणता बघायला गेलो आपण तर राज्यव्यवस्था, पॉलिटी जे बघतो का आपण ते असेल, अर्थव्यवस्था आहे, त्यानंतर जर बघायला गेलं तर भूगोल, इतिहास आणि विज्ञान ह्या सेक्शन्सवर आपल्याला काम करायचं आहे. आता आपण खालूनवरती जाऊ. सायन्सबद्दल जर बोलायला गेलं, विज्ञान जर बोलायला गेलं, आपल्या state board N C R टीजमधले जर आपण विज्ञान जे बघायला गेलो तर तेवढं जरी आपण कंप्लीट केलं, बायो, फिजिक्स, केमिस्ट्री जे आहे, बॉटनी जे आहे, झूलॉजी आहे, प्राण्यांचं वर्गीकरण, जैवविविधता, वनस्पतींचं वर्गीकरण, रोग जे आहेत वेगवेगळे, जर जुन्या प्रश्नपत्रिका जर तुम्ही अभ्यासला तर तुम्हाला T C S I B P एसच्या तर हे जाणवेल तुम्हाला की विज्ञानाच्या सेक्शनवर कशावर कशावर प्रश्न येतात. प्राण्यांचं वर्गीकरण, वनस्पतींचं वर्गीकरण, रोग जे आहेत वेगवेगळे, काय जीवाणूजन्य आहेत, विषाणूजन्य आहेत, रक्तगटासंबंधित जे काय वेगवेगळे रोग आहेत, म्हणजे न्यूट्रिशन पोषणवर जे आहेत का, ह्या विटामिनच्या कमतरतेमुळे हा आजार होतोय की मग ह्या गोष्टीपासून हे जर तुम्ही कन्झ्युम केलं त्यातनं तुम्हाला हे विटामिन मिळेल, असे जे बेसिक सायन्स जे आहेत किंवा हृदयाचे जे प्र म्हणजे जे चार चेंबर्स आहेत वगैरे, ह्या बेसिक सायन्सवर काम करताना दिसतं. साऊंड आणि लाईटचे जे बेसिक नियम आहेत का आपल्या फिजिक्समधले, केमिस्ट्रीमध्ये मग आपल्याला बेसिक ऑक्टेक पूर्ण करणं असेल किंवा मग कार्बन का आणि कंपाऊंड्स वगैरे ज्या गोष्टी आहेत, ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचं बेसिक जे आपण शाळेमध्ये शिकतोय, अगदी आपल्याला ग्रॅज्युएशन लेवलचं सायन्स इथे अपेक्षित नाहीये. जे स्टेट बोर्ड जे आहेत आठवी ते दहावी पर्यंतच्या, ते जरी तुम्ही व्यवस्थित अभ्यासले तर तुमचा विज्ञानचं सेक्शन इथे कंप्लीट होईल. त्यानंतर इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या विशेष संदर्भासह आहे बघा, मग त्यामध्ये आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास आपल्यासाठी समाज महत्त्वाचा आहे. आणि त्यानंतर इथे भूगोल जर बघायला गेलो तर महाराष्ट्राच्या विशेष संदर्भाचा आहे. मग नदी असतील, पर्वत असतील, आपला प्राकृतिक महाराष्ट्र जो आहे, राजकीय महाराष्ट्र जो आहे त्याच्यामध्ये संसा खनिज संसाधनांचं डिस्ट्रीब्युशन कसं आहे, या सगळ्या गोष्टींवर विशेष भर आहे. महाराष्ट्रासोबत भारताचा भूगोल पण इथे बेसिकमध्ये करणं अपेक्षित आहे. पंचवीस प्रश्नांचं जे डिस्ट्रीब्युशन जे आपल्याला मिळतंय का ते आपल्याला तीन तीन चार चार प्रश्नांच्या स्वरूपामध्ये मिळतं. आणि ह्यात एक गोष्ट सांगायचं राहिला तो म्हणजे चालू घडामोडी, करंट अफेअर्स आहे का आपला तो, जे आपण तीन ते चार प्रश्न प्रत्येक सेक्शनला आपल्याला ह्या पंचवीस मार्कांपैकी येताना दिसतात. त्यामध्ये अर्थव्यवस्था, मग महाराष्ट्रावर त्याच्यावर विशेष भर देऊन आपल्याला इकॉनॉमिक्स अभ्यासाचा आहे. राज्यव्यवस्था, आपण जे पॉलिटीचं जे पुस्तक वाचतोय आपलं इंडियन पॉलिटी, ते आपल्याला इथे माहीत असणं व्यवस्थित गरजेचं आहे. महाराष्ट्रासंदर्भात ज्या काही तरतुदी, विधानसभा असेल, विधान परिषद, स्थानिक स्वराज्य संस्था याबद्दल आपण माहीत असणं गरजेचं आहे. आणि चालू घडामोडी, त्यामध्ये आपल्याला भारतीय आणि प्रादेशिक घडामोडींवर अधिक भर द्यायचा आहे, राष्ट्रीय तसेच प्रादेशिक घडामोडी.
यांवर विशेष भर द्यायचा आपल्याला चालू चालू घडामोडीमध्ये. हे असे टोटल आपले किती शंभर प्रश्न आपल्याला इथे मिळतात आणि शंभरचे आपल्याला दोनशे गुण आपल्याला इथे मिळतात. हा त्याचा अभ्यासक्रम आहे. आणि त्यानंतर गणित बुद्धिमत्ता जो आपल्या प्रत्येक saral seva T C S I B P एसच्या पॅटर्नमध्ये आपल्याला अभ्यासावा लागतो गणित बुद्धिमत्तेचा. मग अशा स्वरूपाचा अभ्यासक्रम आपल्याला पुरवठा निरीक्षक पदासाठी करावा लागतोय. तर त्यानंतर बघा की पदाबद्दल कार्य म्हणजे आपण काम काय करू शकतो. गट क चं पद आहे, जिल्हा पुरवठा रचना असते, प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक पुरवठा रचना असते, प्रत्येक जिल्ह्याची वेगवेगळी. एक पुरवठा अधिकारी असतो, जिल्हा पुरवठा अधिकारी, तो कोण असतो आपला जिल्हाधिकारी, जो आपला कलेक्टर असतो का तो. तर मात्र इथे जिल्हा पुरवठा निरीक्षक म्हणून एक असतं पद, तर ते कोण करतं, आपण पहिलेच बोललो की महसूल खात्याचेच कर्मचारी इथे वापरली जात होते. तर त्यामध्ये डी सी जो असतो, डेप्युटी कलेक्टर जो असतो, हे पद कसं एम पी एस सी मार्फत भरतोय आपण, हे आपल्याला जिल्हा पुरवठा निरीक्षक म्हणून काम करताना दिसतात. तर ते मग त्यांच्या अंतर्गत जर बघायला गेलं तर तालुका स्तरावर तहसीलदार आणि नायब तहसीलदार जे आहेत का तालुका स्तरावरील पुरवठा अधिकारी असतात. म्हणजे तालुका लेवलवर आपल्याला कधी तहसीलदार किंवा नायब तहसीलदार हे तालुका पुरवठा अधिकारी म्हणजे हे पुन्हा एम पी एस सी मार्फत भरणारं जाणारं पद. आणि कुठे आहेत हे महसूल विभागाचे कर्मचारी आहेत, बरोबर. मग हे कर्मचारी आपल्याला इथे वापरली जातात, त्यामुळे त्याच्या अंतर्गत मग पुरवठा निरीक्षक पद हे आपल्याला तालुका स्तरावर काम करताना दिसते, ज्या पदासाठी आपण ही जाहिरात बघतोय. तर मग ह्यातही आपल्याला बढती मार्फत आपण ह्या पदांपर्यंत पण जाऊ शकतो, जे आपण आपल्या पुढच्या स्लाइडमध्ये बघूया. तर त्यामध्ये जर आपण बढतीबद्दल जर बघायला गेलो तर पुरवठा निरीक्षक म्हणून जर आपण ह्या पदावर नियुक्त झाला गेलो, आपल्याला पे स्केल पण जर बघायला गेलं ना एस टेन पर्यंत मिळतो, सात सातव्या वेतन आयोगानुसार म्हटल्यावर एस टेन जर मिळत असेल आपल्याला तर आपण किमान पस्तीस हजार ते छत्तीस हजारापर्यंत स्टार्टिंग सॅलरी घेऊ शकतोय आपली. आणि मग ॲड ऑन वगैरे होती पुन्हा चाळीस पंचेचाळीस पर्यंत जाते. आणि आपण जाहिरात येणार, रिझल्ट लागणार तोपर्यंत आपण आठवा वेतन जर लागला समजा तर आपण सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस हजार रुपये पर महिना सॅलरी इन हँड आपल्याला येताना दिसते. आणि त्यानंतर दहा वर्षानंतर पुरवठा निरीक्षकाची बढती आपल्याला नायब तहसीलदार या पदावर होताना दिसते. आणि त्याच्यानंतरच्या पाच वर्षानंतर तहसीलदार या पदावर त्याची बढती होताना आपल्याला दिसते. म्हणजे पंधरा वर्षाचे एम पी एस सी मार्फत भरलं जाणारं जे पद आहे ते आपल्याला इथे मिळता येऊ शकतं गट क च्या सरळ सेवेच्या मार्फत मिळवलेल्या पदावर आपलं प्रमोशन होत जाणार आहे तिथे, हे इथे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा Direction Academy ची संपूर्ण saral seva बॅच जी आहे आपण लॉन्च केलेली आहे. त्यामध्ये मग आपण talathi असेल, ग्रामसेवक असेल, नगर परिषद, महानगरपालिकेचे जे वेगवेगळ्या भरती असतात, कृषी विभाग असेल, police bharti असेल, आरोग्य विभागाची भरती, वन विभागाची भरती किंवा तसंच इतर जे विभाग आहेत महाराष्ट्र शासनाचे त्याच्यामार्फत घेतल्या जाणाऱ्या ज्या काही सरळ सेवेच्या एक्झाम्स आहेत त्या सर्वांसाठी आपण saral seva बॅच लॉन्च केलेली आहे, जे आपण T C S I B P S पॅटर्ननुसार घेणार आहोत. तर बॅचच्या वैशिष्ट्यांमध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला मिळतील. मग मराठी, गणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश आणि सामान्य ज्ञान याचा आपल्याला नॉलेज त्यामध्ये बेसिक टू ॲडव्हान्स पद्धतीने आपण देऊ. त्याचबरोबर तुम्हाला अनलिमिटेड वॉच टाईम आहे, कारण की आपण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये मिळवून देतोय. प्लस तुम्हाला तिथे मॉक टेस्ट राहतील, टेस्ट सिरीज तुम्हाला अवेलेबल करून दिली जाणार आहे. तसंच तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये नोट्स पण मिळतील लेक्चर्स झाल्यावर. आणि त्यानंतर त्याची व्हॅलिडिटी आपल्याला एक वर्षाची आहे. त्यामध्ये तुम्हाला प्रश्नांचा सराव जवळपास तीन हजार प्लस प्रश्नांचा सराव तुम्हाला T C S I B P S पॅटर्ननुसार करवून दिला जाणार आहे. तर त्याची फीस जी आहे ती आपली जी फीस आहे टो दोनशे दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपये, मात्र सध्या सवलतीच्या दरावरती चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला Direction Academy च्या ॲपवर उपलब्ध आहे. तर लव डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे तुम्हाला आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेला आहे, तर त्यावर तुम्ही जॉईन करू शकता आणि जी काय तुम्हाला बॅच परचेस करायची त्याचा सरळ ॲक्सेस तुम्हाला ह्या ॲपवरनं मिळू शकतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक तुम्हाला मिळवून दिली जाईल. आणि याबद्दल सरळ सेवेच्या इतर ज्या काही अपडेट्स असतील त्यासाठी तुम्ही Direction Academy च्या saral seva प्लॅटफॉर्मचे जे चॅनल जे आहे यूट्यूबचं त्याला जॉईन करू शकता. ज्या वेळोवेळी ज्या काही अपडेट्स येतील त्या तुमच्यापर्यंत आम्ही नक्कीच पोहोचू. Thank you.